PANCHNAMA LIVE NEWS, बातमी आपल्या हक्काची.
लोकसभा निवडणुकीनंतर सध्या चार विधानसभा मतदारसंघात आपण ठरवेल तोच आमदार होईल अशी परिस्थिती आहे. विरोधकांनी लोकसभा निवडणुकीमध्ये नरेटिव्ह सेट केल्यानं लोकसभेमध्ये पराभव झाला. कार्यकर्त्यांनी तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी काम करावं. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी भाजपचे संघटन वाढवण्यासाठी जोमानं तयारीला लागावे, असे आवाहन माजी खासदार रणजितसिंह निंबाळकर यांनी व्यक्त केलं आहे. सोलापूर जिल्हा पश्चिम जिल्ह्यातील भाजप पदाधिकाऱ्यांची बैठक आयोजित केली होती. या बैठकीला माजी खासदार रणजितसिंह निंबाळकर, भाजप जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार सावंत, यावेळी सातारा जिल्हा सरचिटणीस जयकुमार शिंदे, सोलापूर जिल्हा सरचिटणीस सचिन शिंदे, गणेश चिवटे, युवा नेते दिग्विजय बागल, शिवाजी गायकवाड, हनुमंत सुळ, योगेश बोबडे, रामभाऊ ढाणे, जिल्हा उपाध्यक्ष संभाजी आलदर, नवनाथ पवार, सोपान नाणवर, बाळासाहेब सरगर, प्रतीक्षा गोफणे, संध्या कुंभेजकर यांच्यासह भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. सोलापूर ग्रामीण पश्चिम जिल्ह्यात 14 मंडल अध्यक्षांची नियुक्ती करण्यात येणार आहे. त्या अनुषंगानं सोमवार दिनांक 16 सप्टेंबर रोजी हॉटेल ज्योतिर्लिंग, वाडेगाव नाका, सांगोला या ठिकाणी माजी खासदार रणजितसिंह निंबाळकर आणि भाजपचे जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार सावंत यांच्या उपस्थितीमध्ये नूतन मंडल अध्यक्षांची नियुक्ती करण्यासाठी मुलाखती घेण्यात आल्या. भाजपचे संघटन मजबूत करण्यासाठी काम करणाऱ्या प्रामाणिक कार्यकर्त्यांना संघटनेत काम करण्याची संधी देण्यात येणार आहे. विधानसभेसाठी भाजपच्या कार्यकर्त्यांनी रणनीती तयार करून कामाला लागावे. विरोधकांच्या फेक नरेटिव्हला त्याच भाषेत भाजपच्या कार्यकर्त्यांनी प्रतिउत्तर द्यावे. विरोधकांच्या फेक नरेटिव्हला उत्तर देताना विकासाचा अजेंडाही पुढे घेऊन जावा. केंद्र सरकार आणि राज्य सरकारनं घेतलेले निर्णय लोकांपुढे घेऊन जावे, असं आवाहन भाजपचे जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार सावंत यांनी केलं आहे.
सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या PANCHNAMA LIVE NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.